हाय नमस्कार. तर आज आपण गावाकडील गावरान मटण बनवणार आहोत. तर आज माझी मम्मी मटण बनवते, तर तुम्हाला दाखवते. तर इथं पातेल्यामध्ये तिने कांदा टाकलाय, इथे मटण घेतलेलं आहे, त्याला हळद मीठ लावली. इथे कोथिंबीर आहे, इथं आलं लसूण कोथिंबीर खोबरं बारीक करून घेतलंय. चुलीवर बनवायचं चाललंय, माझी मम्मी बनवते. तर चुलीवर चालले रेसिपी करायची. हे बोकडाचं मटण घेतलंय आपण आणि ह्याच्यामध्ये चरबी आणि वजडे ती टाकून घ्यायची तेलामध्ये, पहिल्यांदा तळून घ्यायची, त्याची एक वेगळीच टेस्ट येते. गावाकडच्या पद्धतीने करते. तर हे चांगलं तळून घेतलंय. आता कोथिंबीर टाकते, बास परत टाक.
घेऊ का? टाकू दे बघ बरं इकडे.
ह्याच्यामध्ये खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर बारीक करून घेतली, ते आता ह्याच्यामध्ये टाकायची. तर मम्मी इथं मटणासाठी घरकुल मसाला वापरते. आता हे खोबरं तळल्यानंतर ह्याच्यामध्ये घरकुल मसाला टाकून घ्यायचा. चांगलं ह्याला तेल सुटेपर्यंत भाजायचं. तर आता इथे घरकुल मसाला टाकायचा आहे. मसाला टाकल्यानंतर ते हलवून घ्यायचं. आता ह्याला छान असं तेल सुटलंय. अच्छा, आता ह्याच्यामध्ये हे हळद मीठ लावलेलं मटण टाकायचं आणि शिजवून द्यायचं, परतून घ्यायचं ते. तर आता मटण टाकून घेते.
हे दीड किलो मटण घेतले आपण. आता हे हलवून घ्यायचं व्यवस्थित. पकड सांडशीने सांडशीने पकड की. तर आता याचा व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता हे आपण झाकण ठेवणार आहे त्याच्यावर आणि वरती पाणी टाकायचं, म्हणजे खाली त्या मटणाला पाणी सुटतं. थांबा, ह्या ताटात लगेच पाणी ओतायचं नाही, कारण ह्याच्यावरती पाणी ओतलं की खाली मटणाला पाणी सुटतं आणि ते मटण लाल तसंच राहतं. त्याच्यामुळे ह्याच्यावर पाणी ओतायचं नाही. दोन तीन वेळा ह्याला असंच हलवून घ्यायचं आणि मटणाचा कलर बदलल्यावर ताटात पाणी ओतून घ्यायचं. मग हे बघा शकताय, हे पहा मस्त सुगंध यायला लागलाय. मम्मीला आमच्या मटण मटण खूप छान बनवता येतं. ते आम्ही गावाकडे आलो की बनवते, खूप टेस्टी करते मटण. आता हलवून घ्यायचं याला एकदा. हे बघा मटणाचा कलर बदललेला आहे. आता वरती ताटात पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे आपोआप त्याला पाणी सुटते. एकदम मस्त असं गावरान पद्धतीचं मटण होणार आहे, टेस्टी. तर ताटामध्ये पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे त्याला पाणी सुटणार. हेच पाणी गरम झाल्यानंतर परत पातेल्यात ओतायचं. ह्याने एक वेगळीच टेस्ट येते.
कसलं पाणी?
हम्म. ह्याला आपोआप मिठाचं पाणी सुटले. आता हे ताटात पाणी गरम करून घेतले आपण, नंतर त्याच्यामध्ये ओतायचं. तोपर्यंत ते अंगच्या पाण्यात शिजू द्यायचं. तर आता हे वर ओतलेलं पाणी एकदम गरम झाले. आता हे याच्यामध्ये ओतून घ्यायचं.
बरं, बस.
ओतून घेतलं ह्याच्यामध्ये पाणी. आता ह्याला शिजू द्यायचंय. तर इथं अशा प्रकारे आपलं हे गावरान पद्धतीचं मटण तयार झालेलं आहे. इथे बाजरीच्या भाकरी, हे असं ताट वाढून तयार आहे. तर बघा, रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.